नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी या ठाणे महानगरपालिकेच्या बाहेर आता उभा आहे आणि या माझ्या हातामध्ये जर आपण पाहिलं तर हायकोर्टाची एक ऑर्डर आहे. ही हायकोर्टाची ऑर्डर सांगतीये आयुक्तांना ठाणे महानगरपालिकेच्या की विभागाच्या अधिकाऱ्यांना, तिथल्या सहाय्यक आयुक्तांना ही अमाऊंट भेटत नसेल एका इमारतीच्या पाठीमागे तर या सगळ्यांनी अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि त्या सहाय्यक आयुक्तांनी त्या इमारतींवर कारवाई करावी, जमीनदोस्त करावी, जर माझा हा दावा खोटा असेल. बरं, एका इमारतीच्या पाठीमागे पन्नास लाख म्हणजे एका स्लॅबच्या पाठीमागे त्यांना पाच लाख रुपये मिळतात. सात माळ्याची जर अनधिकृत इमारत उभी राहिली तर सात पाच पस्तीस, आठ माळ्याची उभी राहिली तर आठ पंचेचाळीस, नऊ माळ्याची उभी राहिली तर नऊ पाच पंचेचाळीस लाख रुपये या अतिक्रमण विभागाला मिळतात, या अधिकाऱ्यांच्या खिशात जातात. आणि जेव्हा ही थातूर मातूर कारवाई करायला जातात हे अधिकारी, तेव्हा जी जेसीबी किंवा जी मॅन पॉवर वापरली जाते, जी सामग्री वापरली जाते, त्याचा खर्च कोण करतो? अधिकारी करतो? नाही, ठाणे महापालिका स्वतःच्या खिशातून करते आणि तो पैसा असतो आपला ठाणेकरांचा करदात्यांचा. म्हणजे अधिकारी या अतिक्रमण विभाग सगळ्यात भ्रष्ट म्हणून हा सध्याचा आहे, ही सगळ्या ठाण्यामध्ये चर्चा आहे. आणि ही फक्त मुंब्रा किंवा हा दिवा याचं नाहीये. आता ह्या नौपाड्यात, या महागिरीत, या उथळसरमध्ये लोकमान्य नगर असेल, वर्तक नगर असेल, घोडबंदर रोड असेल, वाघबीळ, कोलशेत आणि या सगळ्या भागात या अतिक्रमण अनधिकृत ज्या इमारती आहेत त्या उभ्या राहिलेल्या आहेत, उभ्या राहतायत आणि त्याच्यावर कोणतीच कारवाई करत नाहीये. थातूर मातूर काहीतरी कारवाई केली जाते. त्या सगळ्यांना अभय कोणाचं आहे? त्या इमारतींवर कारवाई का होत नाहीये? कारण एका इमारतीच्या पाठीमागे पन्नास लाख रुपये या अधिकाऱ्यांना मिळत आहेत, या अतिक्रमण विभागाला मिळत आहेत आणि सगळ्यात भ्रष्ट असं हे अतिक्रमण विभाग. आणि आज अतिशय शर्मेची अशी गोष्ट आहे की आज ह्या अतिक्रमण विभाग अतिशय भ्रष्ट असल्यामुळे, कारवाई न केल्यामुळे आयुक्तांना सौरभ राव यांना स्वतः त्या ठिकाणी जावं लागलंय आणि कारवाई करावी लागली आहे, त्याचा पंचनामा करावा लागलाय. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या स्थानिक लोक जे आहेत अधिकाऱ्यांच्या कानावर टाकत असतात की बाबा इथे इमारत चालू आहे, इथे अनधिकृत बांधकाम आहे, तोडा. परंतु नाही, ते तोडलं जात नाही, त्याच्यावर कारवाई केली जात नाही. कारण या प्रत्येक इमारतीच्या स्लॅबच्या पाठीमागे स्लॅब वाईज पैसे मिळतात, पाच लाख रुपये स्लॅब वाईज मिळतात आणि इमारतीचे चाळीस पंचेचाळीस लाख रुपये मिळतात. आणि जर माझा हा दावा खोटा असेल तर या अधिकाऱ्यांनी, या सहाय्यक आयुक्तांनी या कळव्यामधील, बाळकुममधील, या सगळ्या प्रभाग उथळसरमधील, लोकमान्य नगर, घोडबंदर रोड, या सगळ्या कळवा, दिवा, मुंब्रा येथील या टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या त्याच्यावर कारवाई करावी. बरं, ही जेव्हा कारवाई होते तेव्हा काय घडतं? आज अमित माझा सहकारी आहे, त्याने डोळ्यांनी पाहिलंय.
या इमारती तोडत होते ना, या इमारतींमध्ये राहणाऱ्या लोकांनी पैसे भरलेत, ते अनधिकृत फ्लॅट विकत घेतलेत, आज त्यांना कोणतीही पूर्वसूचना नाही देतात, ते तोडण्यात येत आहेत, त्यांचं सामान तिथे पडले, ते लोक तिथे रडतायत. या सगळ्यांना जर जबाबदार कोण असेल तर हे अधिकारी, ज्यांच्या डोळ्यात देखत या इमारती उभ्या राहत असतात, या इमारतींचे अनधिकृतचे पैसे यांनी घेतलेले असतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींना जबाबदार हा अतिक्रमण विभाग ठाणे महानगरपालिकेचाच आहे. आणि याच्यामध्ये भरडला जातोय तो सर्वसामान्य माणूस, त्याचे पैसे गेलेत, पण अधिकाऱ्यांना त्याची काही चिंता नाहीये, कारण त्यांनी पैसे घेऊन ते शांत झालेले आहेत. त्यामुळे तोडा राहू द्या, त्यांना काही फरक नाही पडत. त्यामुळे सर्वात आधी या अतिक्रमण विभागात जे कर्मचारी, जे अधिकारी कार्यरत आहेत आणि जे कारवाई करत नाहीत त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करायला हवी. मग अमित, काय परिस्थिती आज तू पाहिली? आयुक्त स्वतः होते, आयुक्त तू पाहत होता, सगळीकडे बघत होतास, काय होती सगळी परिस्थिती?
स्वतः होते. हो. सर्वप्रथम तर सर आम्ही तेथे पोहोचल्याच्या नंतर माध्यमांना रोखण्यात आलं. Thane Live आम्ही तिथे गेलो की आम्ही त्यांना सांगितलं की ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही संपूर्ण जी कारवाई ठाणे महानगरपालिकेची आणि अतिक्रमण विभागाची सुरू आहे त्याचा आम्हाला वार्तांकन करायचं आहे. परंतु पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला रोखण्यात आलं, माध्यमांना थांबविण्यात आलं. त्याच्यानंतर आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह सुरू केलं आणि ती संपूर्ण परिस्थिती, ती कारवाई आम्ही दाखवली. तेथे आयुक्त स्वतः होते, त्यांच्या माध्यमातून सोबतच माननीय उच्च न्यायालयाचे काही कर्मचारी देखील त्यांच्यासोबत तिथे होते आणि ते जे जे विचारत होते ते आयुक्तांना त्याची उत्तरं तेथे द्यावी लागत होती. आणि त्यांच्यासोबत संपूर्ण सर्वे म्हणजे पहिला मजला असेल, दुसरा मजला असेल, जेवढ्याही त्या इमारती होत्या त्या परिसरामध्ये स्वतः माननीय उच्च न्यायालयाच्या उच्च न्यायालयाच्या अधिकाऱ्यांसोबत आयुक्त होते, ते त्यांना उत्तर देत होते. आणि त्याच्यानंतर पुढे आल्याच्या नंतर संपूर्ण जो भाग आहे खान नगर परिसराचा असेल, त्या परिसरातील जी लोकं होती ते अक्षरशः रडत होती, आपली व्यथा सांगत होती. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही इथे राहत आहोत, आम्ही पैसे भरलेले आहेत, तुम्ही जर कारवाई करत आहात तर त्याची आम्हाला पूर्वकल्पना द्यावी, एक दिवस आधी तरी आम्हाला पूर्वकल्पना द्यावी, जेणेकरून आम्ही तेथे असताना आमचं सामान हलवू शकेल किंवा आमचे जे कुटुंबीय आहेत त्यांना आम्ही सुरक्षित ठिकाणी घेऊन जाऊ शकेल. परंतु असं काहीच घडलं नाही.
अमित, किती किती बिल्डिंग असतील जेव्हा तू तिथे गेला होतास, किती बिल्डिंग दिसला तुला त्या अनधिकृत?
कर्मचारी आले, इमारती नाही म्हणता सर प्रचंड होत्या, एक वीस एक आकडा असेल, परंतु कारवाई खूप म्हणजे कारवाईवरती पण प्रश्नचिन्ह होता की ज्या बाहेरच्या इमारती होत्या, ज्या चार इमारती होत्या त्यातील दोन इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या, दोन इमारती ज्या आहेत त्या तुटलेल्या अवस्थेत ठेवण्यात आल्या. महत्त्वाचं म्हणजे ज्या आतील भागी भागातील इमारती होत्या तिथे जे खाली गाळे होते तिथे थातूर मातूर कारवाई करण्यात आली, म्हणजे जेसीबीच्या माध्यमातून फक्त जे गाळे होते ते ते जे आहे ते तोडण्यात आलं, परंतु वरती जी लोकं होती ती सगळे वरतीच होती, ते वरून संपूर्ण ही कारवाई पाहत होते. त्यामुळे ही कारवाई कशा प्रकारची होती, जर कारवाई करायचीच असेल तर सर्व लोकांना समान न्याय दिला पाहिजे, परंतु जे मेन रस्त्यावरती इमारती होत्या, ज्या चार इमारती होत्या त्यातीलच लोकांना, त्यातीलच गाळेधारकांना बाहेर काढण्यात आलं, परंतु त्याच परिसरातील ज्या आतमधल्या बाजूच्या इमारती होत्या तेथील लोक तशीच वरती होते. आणि महत्त्वाचं म्हणजे तेथील जे गाळे होते तिथेच फक्त तात्पुरत्या स्वरूपात कारवाई करण्यात आली, परंतु या कारवाईवरतीही प्रश्नचिन्ह उपस्थित होते आणि माध्यमांना वारंवार रोखलं गेलं. आम्ही तिथे जाण्याचा प्रयत्न केला, आम्हाला वारंवार रोखण्यात गेलं. आम्ही अधिकाऱ्यांशी संवाद साधला, Thane Liveच्या माध्यमातून आम्ही आलेलो आहोत आणि या संपूर्ण घटनेचं आम्ही वार्तांकन करत आहोत. याची माहिती आम्हाला थोडक्यात द्यावी तर माहितीही देण्यापासून रोखण्यात आलं. तेथील लोक Thane Liveच्या माध्यमातून आम्ही जेव्हा ते दिली नाही, आम्ही आमच्या आयुष्याची जमापुंजी एकत्र करून येथे घरं घेतली, आम्हाला याची कल्पना नव्हती, परंतु ते अनधिकृत निघाल्याच्या नंतर तिथे अचानक संपूर्ण यंत्रणा आल्याच्या नंतर म्हणजे ठाणे महानगरपालिकेचे सर्वच यंत्रणा होते, अतिरिक्त पोलीस दल होतं, एम एस एफचे संपूर्ण जवान होते आणि टी डी आर एफचे जवान होते. संपूर्ण यंत्रणा आल्यामुळे लोकांपुढेही काहीच पर्याय नव्हता, सगळे तिथे उभे होते. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही जेव्हा वार्तांकन करत होतो आपल्या लाईव्हच्या माध्यमातून ती दृश्य दिसतात की लोक खाली उभे आहेत, पोलीस आले आणि पोलिसांच्या माध्यमातून सर्व नागरिकांना, तिथे राहत असणाऱ्या नागरिकांना अक्षरशः हकलून तिथून बाजूला करण्यात आलं आणि त्यामुळे जे आहे ते लोकांचा रोष वाढत गेला. परंतु त्यांच्या समोर काहीच पर्याय नव्हता, संपूर्ण यंत्रणा होती, संपूर्ण प्रशासन होतं, त्या प्रशासनाच्या समोर ती लोकं जी व्यथित होती, बाधित लोक होती, त्यांना काहीच करता नाही आलं. परंतु वारंवार आम्ही त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठल्याच अधिकाऱ्यांनी बोलणं जे आहे ते टाळलेलं होतं.
बोलणं टाळलं अधिकाऱ्यांनी. सर्वात आधी तर जेव्हा माझी टीम तिथे पोहोचली, अमित आणि माझा सहकारी आणखीन एक तिथे पोहोचला, पहिले तर पोलिसांनी आणि त्या तिथल्या प्रशासनाने त्यांना आतमध्ये एंट्रीच दिली नाही, त्यांना येऊनच दिलं नाही. कारण त्या शेकडो ज्या इमारती आहेत ना लाईनीने, त्या दाखवायच्या नव्हत्या कोणाला, कारण त्याच्यामधून कोट्यवधी रुपये जे आहेत ते अधिकाऱ्यांनी घेतलेले होते.
बरोबर.
त्यामुळे अधिकाऱ्यांनी बोलणं तिथे टाळलं होतं. परंतु जेव्हा लाईव्ह सुरू केलं आपण तेव्हा ते पाठीमागे हटले आणि मग त्यांना एंट्री मिळाली आणि मग त्यांनी लाईव्ह सुरू केलं. आणि ती सगळी परिस्थिती तुम्ही बघितली, खालचे गाळे दोन तीन तोडले, वरती सगळं तसंच आहे. का तोडत नाहीयेत? आणि पहिली गोष्ट म्हणजे अरे बाजूला एखादं गाडी आणि ह्या सगळ्या तुम्ही दिवसभर कारवाई करता, तेवढ्या टोले जंग आठ आठ नऊ नऊ माळ्याच्या इमारती उभ्या राहतात, तुम्हाला दिसत नाहीयेत. आता नौपाड्याचा प्रश्न घ्या, नौपाड्यामध्ये बीकेबीला शिवाजी पथ म्हणून एक रोड आहे, तिथे एक बिल्डिंग आहे, चार माळे पूर्ण झालेत नौपाड्यासारख्या विभागात. अरे जिथे कोट्यवधी रेट आहे एका फ्लॅटचा लिगल मध्ये, तिथे इलिगल बिल्डिंग बांधतायत. हे कोट्यवधी रुपये कोण घेतोय? सहाय्यक आयुक्त घेतोय का? अतिक्रमण विभागाचा उपायुक्त घेतोय का? कोण घेतोय याचे पैसे? मग कारवाई का नाही करत? उथळसर प्रभाग समिती, उथळसर मध्ये एक दत्त मंदिर आहे, फ्लावर व्हॅलीच्या इकडे चालतो तुम्ही, त्या दत्त मंदिराच्या बाजूला सहा गाळे उभारलेत, त्याला अजून पण टॅक्स लागला नसेल, सगळे अनधिकृत, कोट्यवधी रुपये त्याच्यामधून पण घेतलेले आहेत. कळवाला जा, नऊ नऊ माळ्याच्या बिल्डिंग उभारल्या. महागिरीत जा, महागिरीत जा, महागिरीमध्ये नऊ नऊ माळ्याच्या इमारती उभ्या राहिल्यात, नऊ नऊ माळ्याच्या इमारती उभ्या राहिल्यात अनधिकृत. जर त्याच्यावर जर काही दुर्घटना घडली तर कोणाला जबाबदार धरणार? हे अधिकारी पैसे परत करणार आहेत का? अधिकारी पैसे परत करणार नाही, कारण एका स्लॅबच्या पाठीमागे पाच लाख रुपये घेतलेले आहेत. आणि हे जर खोटं असेल, मी जर हे बोलतोय हे जर खोटं असेल तर कारवाई करावी.
लोकमान्य नगरला जा, वर्तक नगरला जा, सगळीकडे अनधिकृत बांधकाम. काय चाललंय काय? आणि याच्यावर कारवाई करताना जी टीम जाते, जे जेसीबी आणि जे साहित्य वापरलं जातं, जे साहित्य वापरलं जातं त्याच्यातून पैसे कोण, अधिकारी खिशातून. जे आता अधिकारी आहेत त्या कारवाई करणार नाहीत, कारण अनेक तक्रारी तिथे गेलेल्या आहेत. बरोबर. आणखीन एक गोष्ट, काही दिवसांपूर्वी जे आहे ते एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामुळे शेकडो बिल्डिंग दिसत आहेत. सगळ्यांना माहिती असेल मी कोणत्या व्हिडिओ बद्दल बोलतोय. एक व्हिडिओ व्हायरल झाला ज्यामध्ये शेकडो इमारती तुम्हाला दिसत असतील आणि काही गाड्या, फॉर्च्युनर, स्कॉर्पिओ, त्यानंतर तुमच्या इनोव्हा, काळ्या कलरच्या गाड्या आणि सगळे भाई लोक तिकडे त्या स्पॉटवर गेले त्या इमारती बघण्यासाठी. ते का गेले असतील? कारण त्याचं कलेक्शन आता कोण करणार, त्या इमारतींमधलं कलेक्शन कोण करणार हे सगळं पाहण्यासाठी. त्यामुळे ह्या ज्या प्रभाग समित्या आहेत, आत्ताच काही दिवसांपूर्वी नवीन सहाय्यक आयुक्त आलेले आहेत. या सहाय्यक आयुक्तांनी, सगळ्या सहाय्यक आयुक्तांनी त्यांच्या सगळ्या प्रभाग समितीमध्ये जी अनधिकृत बांधकामं सुरू आहेत त्या अनधिकृत अनधिकृत बांधकामांची माहिती घ्यावी आणि ही अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करावीत आणि ज्या सहाय्यक आयुक्ताच्या किंवा अतिक्रमण विभागाच्या ज्या अधिकाऱ्यांच्या कार्यकाळामध्ये ही बांधकामं उभी राहिलेली आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. कारवाई काय नव्हतं, एका अधिकाऱ्यावर कारवाई करा ना, म्हणजे अनधिकृत बांधकामं बंद होतील. अरे याचं नुकसान आहे आपल्याला, याच्यामुळे महसूल बुडतोय, आपल्या ठाणेकरांचा पैसा वाया जातोय. ते तो पैसा जो आहे, जेव्हा एखादी लिगल बिल्डिंग बनते त्यातून काहीतरी महसूल मिळतो, तो ठाण्यासाठी वापरला जाईल. इथे तर ठाणेकरांचे पैसे वाया जात आहेत आणि खिसे भरतायत ते फक्त अधिकाऱ्यांचे. आणि जर मी हे खोटं बोलत असेल तर अनधिकृत इमारती ज्या महागिरीमध्ये, ज्या नौपाड्यामध्ये, घोडबंदर रोडवर, त्याच्यानंतर तुमच्या सावरकर नगर, लोकमान्य नगर, वर्तक नगर, दिवा दिव्यात, मुंबऱ्यात ज्या उभ्या आहेत तर कारण ठाणे महानगरपालिका क्षेत्रात जी चर्चा आहे त्या चर्चेनुसार विटावा विटावा राहिला तर विटाव्यात जाऊन बघा किती बिल्डिंग उभ्या राहिल्यात. त्यामुळे या ठाणे महानगरपालिकेच्या क्षेत्रात जी चर्चा आहे की या अधिकाऱ्यांनी प्रत्येक स्लॅबच्या पाठीमागे घेतलेले पाच लाख रुपये, म्हणजे एका बिल्डिंगच्या पाठीमागे चाळीस पंचेचाळीस लाख रुपये हेच परत अनधिकृत बांधकामामध्ये वापरतात, कोट्यवधी कमावतात आणि कारवाई होत नाहीत. आणि जर असं असेल, जर तुम्ही पैसे घेतले नसतील तर कारवाई करा. तुमच्याकडे तक्रारी आहेत, तुम्हाला इमारती दिसत आहेत, त्याच्यावर कारवाई करा. काय अधून मधून कारवाई करताय? काय फक्त खालची एखादी भिंत तोडून जाताय? माझा सहकारी एक परवा तो मला भेटला, तो मला म्हटला की वर्तक नगर प्रभाग समितीच्या इथे एका इमारतीवर कारवाई सुरू केली ठाणे महापालिकेने, थातुरमातुर कारवाई केली आणि पुढे शंभर मीटरवर चालत गेल्यावर एका इमारतीचं बांधकाम चालू आहे, अनधिकृत इमारतीचं बांधकाम चालू आहे. म्हणजे हे जे ही जी टोळी आहे, ही जी माफिया टोळी आहे अनधिकृत बांधकाम करणारी, ही बिलकुल घाबरत नाही, कारण यांना अभय आहे ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं, कारण त्यांनी ते पैसे दिलेले आहेत, त्यामुळे पैशामुळे सगळ्यांची तोंड बंद झालेली आहेत. त्यामुळे घोडबंदर रोड असेल, कोलशेत असेल, वाघबीळ असेल, या सगळ्या भागांमध्ये, सगळ्या प्रभाग समित्यांमध्ये जी बांधकाम अनधिकृत सुरू आहे ती तोडायची असतील तर एक नवीन सक्षम अधिकारी या ठाणे महानगरपालिकेमध्ये आला पाहिजे. ठाणे महानगरपालिकेचा नको, बाहेरचा हवाय, कारण आज ही नामुष्की या ठाणे महानगरपालिकेवर ओढवली गेलेली आहे की स्वतः आयुक्तांना जावं लागलंय, बांधकाम तोडायला आयुक्तांना जावं लागलंय तिकडे. कोर्टाने सांगितलं की आयुक्त साहेब तुम्ही स्वतः जा, सोबत आमचा कोर्टाचा माणूस ठेवा आणि पंचनामा करा. कारण का सांगितलंय कोर्टाने? कारण कोर्टाला माहिती आहे, कोर्टाला हे दिसून आलं की अधिकारी काम करत नाहीयेत, बांधकामावर कारवाई होत नाहीयेत, वेळोवेळी ही जी ज्या तक्रारी आहेत लोकांच्या त्या तशाच आहेत, त्यांच्यावर कारवाई होत नाहीये. या अनधिकृत बांधकामांबद्दल प्रत्येक प्रभाग समितीमध्ये किती बांधकामं आहेत, कुठे कुठे आहेत, त्याचे सगळे फोटोज आणि व्हिडिओज ठाणे लाईव्हच्या माध्यमातून उद्यापासून आम्ही अपडेट करणार आहोत. ठाणे लाईव्हचे अपडेट होण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.